अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं ध्यास स्वामीचा ह्या आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. आपण सर्व स्वामी माऊलींचे सेवेकरी आहात आणि असणार. आपण खूप वर्षापासून स्वामी सेवेकरी आहात किंवा नुकतीच स्वामी सेवेत आले आहात किंवा स्वामींच्या सेवेत येण्यासाठी विचार करत आहात, तर ह्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्ही जर स्वामींचे सेवेकरी आहात तर हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला व्हिडिओ अजिबात समजणार नाही. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही स्वामी सेवेत आहात किंवा स्वामींच्या चरणी येत असताना आपल्याला चार गोष्टी ह्या सोडायच्या आहेत. जेव्हा आपण स्वतःला स्वामींची सेवेकरी म्हणवतो तर स्वामींची सेवेकरी म्हणवणं सोपं आहे का? नाही. पण स्वामींची सेवेकरी होणं ही अत्यंत जबाबदारीची गोष्ट आहे, जबाबदारीचे काम आहे. तुम्ही स्वामींची सेवेकरी आहात, तुम्ही जर स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जात असाल तर तुम्ही मी जे सांगणार आहे ते काम नक्की करा. केंद्रात कोणी पुढाकार घेऊन काम करत असेल तर त्यांना प्रोत्साहन द्या. स्वामींचे केंद्र म्हणजे आपले दुसरे घर आहे आणि इथे आपल्याला आपला इगो वगैरे ह्या गोष्टी सोडून द्यायच्या आहेत. आज मी तुम्हाला ज्या चार गोष्टी सांगणार आहे त्या तुम्हाला स्वामींच्या सेवेत आल्याच्या नंतर तुम्हाला हळूहळू स्वामींच्या सेवेत आल्याच्या नंतर ह्या गोष्टी सोडून द्यायच्या आहेत. तर त्या का आहेत तर ते बघूया. तुम्ही स्वामींच्या केंद्रात जातात तर तुम्हाला असं वाट वाटत असते की स्वामींची तुमच्यावर कृपा लाभावी, स्वामी तुमच्या पाठीशी असावे, स्वामींनी तुम्हाला सतत मदत करावी. तर त्यासाठी तुम्हालाही काही करावे लागते ना, कारण स्वामी महाराज आपल्याकडून सुद्धा अपेक्षा करत असतात. स्वामी महाराज आपल्याकडून जास्त अपेक्षा नाही करत. आपण महाराजांची सेवा केली तर स्वामी महाराजसुद्धा आपल्यावर कृपा करतात आणि आपल्यासोबतसुद्धा असतात. तर आपल्याला आयुष्यामध्ये स्वामींच्या सेवा करण्यासाठी काही गोष्टी सोडायच्या आहेत. तर तर त्या चार गोष्टी कोणत्या आहेत तर त्या आपल्याला बघायच्या आहेत. तर प्रथम आहेत ते म्हणजे आपण इतरांना स्वामी सेवेत मार्गदर्शन करावे. दुस म्हणजे आपल्याला ना जे कोणी स्वामी सेवेत येत असतील ना तर कसं असतं ना, धर्म जात वगैरे ह्या गोष्टी असतात. त्या माणसाला आपण ह्या गोष्टी नाही करायला पाहिजे. स्वामी सेवेत आल्याच्यानंतर सगळ्यांना समजून सांगणं गरजेचं आहे. इतरांनासुद्धा आपल्याला स्वामी सेवेमध्ये मार्गदर्शन करायचे आहे आणि कोणी चुकत असेल ना तर त्याची चूक आपल्याला सांगायची आहे. आपल्याला त्याच्यावर ओरडून बोलायचं नाही आहे. को आपल्याला त्याचे मार्गदर्शन करत आहे आणि कोणी मार्गदर्शन करत असेल तर आपल्याला मोबाईल बघायचा नाही आहे. आपला मोबाईल एक तर केंद्रात गेल्यानंतर आरती सुरू झालेली असताना मोबाईल एक तर स्विच ऑफ ठेवावा किंवा आपल्याला सायलेंटवर ठेवावा. आप स्वामी आपले सर्व काही आहे, त्यांच्याशिवाय आपले दुसरे क कोणी नाही हे लक्षात ठेवावं. केंद्रात येण्यापासून कोणालाही अडवू नये. सर्व जातीचे पातीचे लोक केंद्रात येऊ शकतात. केंद्रात कोणाचा अपमान करू नये कोणाची. त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यांची चूक सुधारायची आहे. जर कोणी चुकत असेल तर त्याला समजून सांगायचं आहे. दुसरे म्हणजे आपण स्वामी सेवेत आल्याच्यानंतर आपण ते म्हणजे स्वामी सेवेमध्ये आल्याच्यानंतर आपण एवढे पारायण करतो, एवढी सेवा करतो आणि त्या सर्वावर पाणी फिरवतो. ते म्हणजे आपण द्वेष आणि मत्सर बाळगतो आपल्या मनामध्ये. आपण दुसऱ्यांबद्दल नेहमी द्वेष आणि मत्सर ठेवतो. एक लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा स्वामी सेवा करत असतात ना, आपण जसं की आपल्या आपण महाराजांची नित्यसेवा सांगतो, महाराजांचे तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृतचे आणि अकरा माळी स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र या जपाचा मंत्राचा जप करायचा आहे. तर ही सेवा कशासाठी असते? तर खरं तर अकरा माळी आपण जाप करतोय, तर आपण जाप करतोय ना त्यासाठी असतात. आपल्या अंगी काही विकार असतात, म्हणजे काही दोष असतात. प्रत्येक माळ ही प्रत्येक विकारासाठी तो जाप केला जातो आणि ती सेवा करत असताना त्याच मुख्यत्वासाठी असतात. तर हे विकाराचं षड्रिपूचा नाश होतो, तो म्हणजे मत्सर आणि द्वेष हे हळूहळू कमी होतात आपण जेव्हा जाप करतो तेव्हा, स्वामींचा मंत्राचा जाप करतो तेव्हा. आणि कमी व्हायला पाहिजे म्हणजेच पाहिजेनच. तुम्ही वर्षानुवर्षे स्वामी सेवा करत आहे तर तुमचा खूप मोठा आध्यात्मिक तुम्ही नुकसान करत आहे. आपण दुसऱ्यांबद्दल निंदा करतो, जसं की आपण काय करतो ना, आपल्याला आता एखादी व्यक्ती नाही आली, आपण तिसऱ्या व्य दुसऱ्यासोबत तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत असतो. म्हणजे आपण तिथे काय करतो, त्याच्याबद्दल द्वेष करतो, मत्सर करतो, आपण त्याच्याबद्दल वाईट सांगत असतो आणि हे आपलं स्वामी बघत असतात. तर आपण हे करायला नको आहे. आपल्याला काय गरज नाही आहे कोणाच्याबद्दल निंदा करणं. आपण दुसऱ्यांबद्दल निंदा करतो, मत्सर करतो, मग तुम्ही किती स्वामी सेवा करा, स्वामी तुमच्यावर कधीच कृपा करणार नाही आणि करत नाही. मग आपण केलेली सेवा ही वाया जाते. मग कमी अधिक प्रमाणात आहे.
पण ह्या गोष्टी तुम्ही हळूहळू कमी करायला हव्यात. कृपा करून ह्या गोष्टी आपल्या आयुष्यातून तुम्ही दूर सोडून द्यावेत. ते म्हणजे आहे द्वेष आणि मत्सर. आता तिसरी गोष्ट आहे, तिसरी गोष्ट खूप अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, ते म्हणजे अहंकार, इगो. अहंकार हा असा विषय आहे ना, आपण याच्यावर कितीही बोललो ना तर कमीच आहे. कितीही बोलू शकतो आपण. आपण एखाद्या व्यक्तीबद्दल बोलताना नेहमी म्हणतो, त्या व्यक्तीला त्याच्या पैशाचा खूप इगो आहे किंवा तमुक व्यक्तीला प्रॉपर्टीचा खूप इगो आहे. आणि कधीकधी कोणाकडे काही नसताना पण गर्वाने तो वागत असतो. मग आपल्याला कळत नाही, मग त्याला कशाचा इगो आहे. इगो हा छोट्या छोट्या गोष्टीतून येत असतो. आपल्यातला अहंकार ओळखणं हे आपल्याला समजायला पाहिजे. लक्षात घ्या, अहंकार हा प्रत्येकाच्या आत दडलेला असतो. कोणीच मान्य करत नाही की मी इगोस्टिक आहे. सांगा बरं, कोण असं आहे की नाही का तो मान्य करेन की मला अहंकार आहे? नाही करत कोणीच मान्य. जर समजा काहीतरी आपल्याला काम करत असताना आपण आपल्या पद्धतीने काम केलं आणि कोणीतरी तुम्हाला म्हटलं की तू चुकला आहेस आणि तू असं नव्हतं करायला पाहिजे होतं, तर कोणीतरी आपल्याला चूक दाखवली यावर सर्वात आधी आपली प्रतिक्रिया काय असते? हा असं का बरं म्हटला मला, सांगतो का करत नाही काय, असं होऊ शकत नाही की मी चुकलो म्हणून. किंवा काही तोंडावर बोलणार नाही, मनातल्या मनात बोलतील, हा मला असं का बरं बोलला, तो मला तसं का बरं बोलला. आणि कोण कोणीच आपली चूक मान्य करत नाही. मग मला हा असं का बोलला? आपण आपली चूक मान्य करत नाही, पण कोणीच हा विचार करत नाही की खरंच माझं चुकलं आहे का? ते पडताळून पाहणे खरंच की आपण चुकलो असेल म्हणून हा व्यक्ती आपल्याला बोलत असेल. पण उलट आपण वागतो, उलट उत्तरे देतो, हा सुद्धा एक प्रकारचा अहंकारच आहे ना. मी कसं का चुकू शकतो, हा सुद्धा एक अहंकार आहे. आपण स्वामी सेवेकरी करीत असताना आपण स्वतःला एक मिनटं विचार घेऊन, एक मिनटं विचार करून करायला पाहिजे की खरं समोरची व्यक्ती जे काय मला बोलली असेल, मला जे काही चूक दाखवत असेल, जे काही सांगत असेल, त्याच्यात काही तथ्य असेल ना. हे पडताळून बघणेसुद्धा गरजेचे आहे.
थोडा वेळ घ्या, विचार करा आणि मग त्यावर प्रतिक्रिया द्या. कदाचित तुम्ही चूक असू शकता किंवा चूक नसूही शकते, पण चूक जर नसेल ना तर त्याला आपली भाषा एकदम सौम्य असली पाहिजे. त्याला आपण रागामध्ये नाही बोलू शकतो की अरे तू मला कसं काय बोलला, माझी तर चूक नव्हती ना. हां, जर प्रतिक्रिया जर तुम्ही तुमच्या भाषेमध्ये प्राम सॉफ्टपणा जर दिला, सौम्यपणाने दिला तर कदाचित ह्या गोष्टी सुधरू शकतात. कोणाचं मन दुखावल्या जाणार नाही. आणि जर तुम्ही चुकत असाल ना तर तुम्ही चूक मान्य करायला शिका, प्रामाणिकपणे चूक मान्य करा. खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याला स्वतःला कळत नाही की आपल्याला अहंकार आहे की नाही, आणि हे आपण ओळखायला शिकावं. ह्या गोष्टी आपल्याला आपल्या आयुष्यातून सोडून द्यायच्या आहेत. तुम्ही जर खरंच स्वामी सेवेकरी आहात ना तर तुम्ही तुमचा अहंकार हा सोडून दिला पाहिजे. बघा, तुम्ही तुम्हाला स्वतःला एक स्वतःमध्ये बदल झालेला दिसेल, स्वतःला एक नवीन ओळख वाटेल तुम्हाला. तर आता आपल्याला चौथी गोष्ट बघायची आहे. तर चौथी गोष्ट कोणती आहे जी आपल्याला सोडायची आहे? तर आपल्याला सोडायचं आहे ती म्हणजे मांसा मांसाहार, नॉनव्हेज. आज खूप जण स्वामी सेवा करतात, त्यात सगळेजण शाकाहारी आहेत असं नाही. खूप लोक जे आहेत जे स्वामी सेवेत असताना सुद्धा मांसाहार करतात. खूप लोक मांसाहार करतात म्हणजे स्वामी सेवा सोडून द्या असं मी अजिबात म्हणणार नाही. आपण मांसाहार करावा किंवा नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण मला असं वाटतं आपण स्वामी सेवेत आहोत ना, मग मांसाहार करणं बंद करावं. कारण की आपण स्वामी सेवेत आहात ना तर मग थोडंफार का होईना, हळूहळू का होईना आपण सोडून द्यावं. कारण आपण स्वामींच्या सेवेत आहोत आणि आपण ह्या गोष्टी सोडून दिल्या ना तर एक उत्तम सेवेकरी आपण होऊ. तर ह्या होत्या चार गोष्टी ज्या तुम्हाला सोडायच्या आहेत. स्वामी सेवेत असताना आपल्याला कोणाची निंदा नालस्ती करू नये. मी खूप शहाणा आहे, मला सगळं समजतं असा न्यूनगंड मा मनात ठेवू नका. कोणी किती वर्गणी देईल, मी जास्त दिली त्यांनी कमी दिली असं बोलू नका. कोणी सेवेकरी चुकत असेल तर त्यांना समजावून सांगा. कोणी आरती म्हणताना चुकत असेल तर त्याच्यावर हसू नये. आपण सर्व एकच आहोत असं वागा. सप्ताह सुरू असेल, गुरुचरित्र पारायण असेल, महाप्रसाद असेल तर याचे नियोजन सर्वांनी मिळून करा. एकावरच भार टाकू नका. सर्वांनी मिळून मिसळून वागावे, सगळ्यांनी समजून वागावे तरच केंद्र चालते. आणि स स्वामी सेवेत स्वामी हे सगळं बघत असतात. तुम्ही केलेली सेवा, तुम्ही इतरांशी कसे वागत आहात हे सर्व स्वामी बघत असतात.
तुम्हाला ह्या चार गोष्टी तुम्हाला सोडून द्यायच्या आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, ज्या तुम्हाला चार गोष्टी सोडून द्यायच्या आहे त्या तुम्ही सोडून देऊन टाका, म्हणजे तुम्ही एक चांगली सेवेकरी होऊ शकसाल. आणि एक स्वामी सेवेत आल्याच्यानंतर तुम्हाला स्वतःला एक बदल झालेला बघायला भेटेल आणि जो चांगला बदल असेल. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथे संपवते. श्री स्वामी समर्थ.